आपला शेतकरी बंधू पूर्णपणे पावसावर अवलंबून असलेला, पाऊस नसला तरी मनाला घोर आणि पाऊस जास्त झाला तरी मनाला घोर, अशा द्विधा स्थितीत असलेला व महापुराचं संकट डोक्यावर घेतलेल्या शेतकऱ्याच्या मनाचा ठाव घेणाऱ्या या कवितेचं नाव आहे आभाळ फाटलं. काल शेतकरी म्हणत होता हे आभाळ का फाटना, काल शेतकरी म्हणत होता हे आभाळ का फाटना, तोच शेतकरी आज वाकळत झोपलाय, फाटक्या आभाळाला टाक का कोण घालना. एवढं आभाळ फाटलं कुठं टाका टाकावा, एवढं आभाळ फाटलं कुठं टाका टाकावा, देवा आता नशीबच फुटलं कुठं बांदूर घालावा. घर गेलं घरासंग, घर गेलं घरासंग, घराची मातीही गेली, घर गेलं घरासंग, घराची मातीही गेली, उपाशी तुझी लेकरं पाण्यासंग वाहून गेली. आता उरली जमीन, आता उरली जमीन आणि संसाराची माती, आता उरली जमीन आणि संसाराची माती, आता कुठं कुठं शोधू माझ्या जीवाची ही नाती. आता संपला संसार, आता संपला संसार, सारा अंधार अंधार, आता संपला संसार, सारा अंधार अंधार, कोण्या लेकराचा मला इथं मिळेल आधार. व्याकुळ मन माझं हृदय दाटलं, व्याकुळ मन माझं हृदय दाटलं, इथं पाण्यानंच पाण्याला गिळून टाकलं. आज आभाळ फाटलं, आज आभाळ फाटलं, आज आभाळ फाटलं.